चेअरमन अरुणदादा पाटील यांनी जो प्रस्ताव दिला होता आमचे मार्गदर्शक अतुलभैया चव्हाण यांच्या माध्यमातून की चाळीस टक्के रक्कम कामगारांना उद्यापासून जमा करू आणि उर्वरित रक् उर्वरित जी रक्कम आहे ते नोव्हेंबरमध्ये दुसऱ्या ह्याच्यापासून मास्टरपासून त्या कामगारांना पूर्णतः देऊ असा त्यांनी शब्द दिलेला आहे. म्हणून मी आज कामगारांच्या विनंतीवरून उपचार ह्याला सुरू केलेले आहेत. पण जोपर्यंत त्या कामगारांना सगळे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत कामगारांच्या सोबत मी आहे.
आज आम्ही जे साखर आयुक्त साखर संकुल पुणे येथे आमरण उपोषण केलेले आहे. आज सोमवार आहे, आमच्या आज आमरण उपोषणाचा आठवा दिवस आहे. आमचे सहकारी किरण घोडके यांची तब्येत अत्यंत नाजूक झाल्यामुळे, खालावल्यामुळे त्यांना रा काल रुग्णालयात भरती केलेलं आहे. त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न चालू आहे. परंतु आपल्या कारखान्याचे विद्यमान चेअरमन अभिजित धनंजय पाटील हे याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत. त्यांना कसल्याही संवेदना राहिलेल्या नाहीत आणि बऱ्याचपैकी कारखान्याचे जे काही त्यांचे कार्यकर्ते आहेत ते आमच्यातल्या काही कामगाराला फूस लावून ते आमच्या आंदोलनामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु जे आम्ही आंदोलन करते जे इथं बसलेलो आहेत ते आमच्या आंदोलनावर आम्ही ठाम आहे. आमच्या ज्या काल मागण्या होत्या त्या आजही आमच्या त्याच मागण्या आहेत. आमच्या जे आम्ही जे मागण्या केलेल्या आहेत, आमच्या शंभर टक्के पेमेंट मिळ मिळालं पाहिजे, कारखान्यावर प्रशासकाची नेमणूक केली पाहिजे, कारखान्याचं क संचालक मंडळ बरखास्त केलं पाहिजे, त्याच्यानंतर जे अधिकारी दोषी असतील त्यांना सस्पेंड करून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि ह्यांच्या वैयक्तिक संपत्तीतून ही सर्व आमची जी येणारी रक्कम आहे ती वसूल करून आम्हाला मिळावी. ह्या ज्या मागण्या होत्या त्या कालही होत्या आणि आजही आम्ही या मागण्यावर ठाम आहे आणि आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही आमचं आमरण उश उपोषण थांबवणार नाही. आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहे आणि आमचा जीव गेला तर बेहतर, परंतु आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये कुठलाही बदल करणार नाही. आता विरोधकांनी काही ठिकाणी बातम्या पेरायचा प्रयत्न केलेला आहे की आंदोलन ह्याच्यामध्ये आमरण उपोषण संपलेलं आहे, आमची यशस्वी मध्यस्थी झालेली आहे, परंतु कुठलंही मध्यस्थी झालेली नाही. ते पत्र घेऊन आलते तेच मुळात गोलमाल करणारं पत्र आहे, त्याच्यात खाडाखूड केलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ते पत्र आम्हाला कसलंही मान्य नाही. त्यामुळं कुणीही कुठल्याही सभासदांनी असतील, जनतेने असेल, सर्व कामगारांनी असेल, कुठ कुणीही त्यांच्या भूलथापेला बळी पडू नका. ते जे अफवा पसरतात ह्या अफवेला बळी पडू नका आणि आमचं आम्ही आंदोलनावर ठाम आहे, आमचं आंदोलन चालू आहे, आम्ही आमच्या मागण्यावर ठाम आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावं आणि विरोधकाच्या कुठल्याही अफवेला बळी पडू नका आणि विश्वास ठेवू नका, ही मी नम्रतेची विनंती करतो.